उद्योजक शरद जाधव यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट, रंगले हितगुज. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मिरज येथील प्रचार शुभारंभापूर्वी उद्योजक शरद जाधव तसेच प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार शिशिर जाधव यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी चहापाणी कार्यक्रमानंतर जाधव कुटुंबियांनी अजितदादांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मिरज शहराची ओळख असलेल्या सतारवाद्याची प्रतिकृती भेट देत त्यांचा सत्कार करण्यात आला. या भेटीत अजितदादांनी शरद जाधव व त्यांच्या कुटुंबियांशी मनमोकळ्या गप्पा मारत संवाद साधला. प्रभागातील राजकीय परिस्थिती, सुरू असलेला प्रचार आणि आगामी निवडणुकीच्या तयारीबाबत त्यांनी माहिती घेतली. या चर्चेत स्थानिक विकासाच्या मुद्द्यावरही सविस्तर विचारविनिमय झाला. यावेळी उद्योजक शरद जाधव यांचे चिरंजीव व प्रभाग 4चे उमेदवार शिशिर जाधव, सम्राट जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज येथील नेते माजी महापौर किशोरदादा जामदार, शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शरददादा युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भेटीसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. अनेकांनी अजितदादांसोबत सेल्फी आणि छायाचित्रे काढत हा क्षण संस्मरणीय केला.